काय बाई, किती वेळचं निघालो न हे बाय, काय तरोट्याची भाजी न काही भेटली नाही न काही नाही. आता म्हणतात किती वाजले बरं rajkanya बाई? हां, सांगा, 7 वाजू राहिले ना, आता चालल्या घरी. हे बा, माई सोबतीन तर हरभऱ्याची भाजी न तरोट्याची भाजी न काय. पोलिसीन बाई, तुम्ही कायची भाजी घेतली आहे?
चोरटा, चोरटा.
सांगा काय करा. चला ना व, चाल ना व मायशीला.
चला, चला.
किती तरोट्याची भाजी खात तर.
तरोट्याची भाजीच आहे याच्यात.
सांग काय करा, या भाजीलेच काय हे करतात बाई, कायच करावं बाई. चाल व मायशीला. सांग काय आता 2 मिनिटात काय आहे काय माहित बापा. पाय रे बापा, कुठे घुसू राहिल्या पाव हे बाया. नाही का घरमालक मालक, घरमालक नाही का यायलीच काही बोलीन बिचाऱ्या.
वाजले म्हणतात.
ते बा कुठे चालल्या त्या, यानं काय न चालल्या त्या, काठा काठानं चालल्या बाई. या ग बायांनो, बस झालं व माय भाजी घेणं, चला व माय घरी. चाल ना ग निमा, घेत नाही काय नाही, काय तिकडे फिरून राहिली. ते त्याले काय काय कोणी का भाज्या समजत नाही, हे लयच हुशार आहे, लय 60 वर्षाची म्हातारी बुढी. हा?
देव तरोटा घ्यायला येते बाई.
देव तरोटा घ्या की कोणताही तरोटा घ्या माय, आपल्याला काही नाही पाहिजे, तुम्हीच घ्या माय सारं काय घ्यायचं. कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, कुंभारा परी तू भीमा समाजाला घडविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले, धिक्कारून गुलामीला बुद्धाकडे वळविले. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. ठीक.